इथे आपण आज ठरलं तर मग या मालिकेचे अपडेट जाणून घेणार आहोत. प्रेक्षकांनो, इथे आता पुढील भाग खूप सुंदर असा झालेला आहे. पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आता अर्जुन हा घरी आल्याच्यानंतर त्याला समजतं की महिपत शिकरेने त्यांच्याकडे एक पार्सल पाठवलेलं असतं आणि प्रिया इथे रंगून रंगून सांगण्याचं काम करत असते. आता प्रिया रंगून रंगून सांगते हे मात्र खरं जरी असलं तरीसुद्धा एक चुकीची गोष्ट असते. तिनं ते पार्सल फेकून द्यायला लावलेलं असतं आणि फेकून दिल्यानंतर अर्जुन खूप चिडत असतो. त्याचं असं म्हणणं असतं की ते पार्सल फेकून का दिलं? ते पार्सल जर असतं तर त्याच्यावरचे जे काही फिंगरप्रिंट्स आहेत ते मॅच होतात की नाही हे शोधून काढता आलं असतं. पण तरीसुद्धा तो तेवढ्यावरती थांबत नाही आणि महिपत शिकरेला जाब विचारण्यासाठी तो तिकडे निघून जातो. आता महिपत शिकरेला जाब विचारायला गेल्यानंतर महिपत शिकरे मात्र त्याला बोलत असतो, तू खूप चुकीचा इथे विचार करत आहेस, असं अजिबातच काही झालेलं नाही आणि त्यासोबतच असं तुला का वाटतंय हे मला कळत नाही. आणि इथे आता ह्या सर्व काही गोष्टी अशा पद्धतीने झाल्याच्यानंतर मला मात्र एक गोष्ट इथे माहिती नाही की हे सर्व काही का आणि कशामुळे झालेलं आहे. कारण प्रेक्षकांनो, आता इथे महिपत शिकरेंना असं वाटत असतं की जो काही अर्जुन आहे, अर्जुनसोबत कोणीतरी चुकीचं करत आहे आणि त्याने तिकडे शोध घ्यावा. तर आता प्रेक्षकांनो, इथे मात्र अर्जुन हा त्याला धमकी देऊन आलेला असतो. अर्जुनने आता त्याला धमकी देऊन आल्याच्यानंतर घरी येतो आणि घरी आल्याच्यानंतर त्याला चैतन्याने सांगितलेलं असतं की कुसुमताईचा फोन आलेला आहे आणि कुसुमताईचा फोन आल्याच्यानंतर एक गोष्ट सांगितलेली असते की इथे आता चाळीमध्ये जो काही चाळीमध्ये उत्सव आहे पतंग उडवायचा, त्यामध्ये तुला आणि मिसेस सायलीला भाग घ्यायचा आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तेव्हा अर्जुन खूपच खुश होतो. खुश झाल्याच्यानंतर इथे तो बोलत असतो, मी नक्कीच जाणार आहे असं इथे तो सांगत असतो. आता मात्र जेव्हा ह्या गोष्टी ते प्रियाला कळतात की अर्जुन हा चाळीमध्ये जाणार आहे, तेव्हा तिला प्रचंड राग येतो आणि तो तिकडे कसा जाणार नाही ह्याची ती खबरदारी घेण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते. इकडे मात्र जी काही आपली कुसुम आहे ती सांगत असते सायलीला, तुमच्या आहोंना आम्ही आमंत्रण दिलेले आहे, तुमचे आहोसुद्धा आता इथे येणार आहेत बरं का, असं इथे ती बोलत असते. आणि तिने ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्यानंतर मात्र ती बोलत असते, म्हणजे कोणाला गं नेमकं, असं इथे ती विचारते. आणि तेव्हा इथे तिनं विचारल्याच्यानंतर इथे जी काही आपली कुसुम आहे ती सांगत असते, आम्ही अर्जुनला आमंत्रण दिलेलं आहे आणि तेव्हा अर्जुनसुद्धा इकडे येणार आहेत असं इथे ती बोलत असते. आता मात्र ह्या सर्व काही गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर कुसुमला, सायलीला खरं तर खूपच जास्त आनंद होत असतो आणि सायलीला आनंद झाल्याच्या नंतर इथे ती विचार करते, अरे वा, हे तर खरंच खूप चांगलं आहे. आणि असं बोलल्याच्या नंतर ती मनोमनच खूपच जास्त खुश होत असते. तिला असं वाटत असतं की अरे वा, आता अर्जुन सर येणार आहेत. पण आता कुसुमताई एक गोष्ट सांगू का, इथे मधुभाऊंच्या विरोधात जाऊन मी कुठलीच गोष्ट करणार नाही. इकडे मात्र सेम त्याच पद्धतीने अर्जुनसुद्धा बोलत असतो. तो म्हणत असतो की मला माहिती इथे आता मिसेस सायलींचं सुद्धा माझ्यावरती प्रेम आहे, पण इथे मधुभाऊंनी घातलेल्या शब्देमुळे त्या थांबलेल्या आहेत आणि त्यामुळे जोपर्यंत त्या स्वतःहून मला त्यांचं प्रेम सांगत नाही तोपर्यंत मी सुद्धा त्यांच्यावर कुठली जबरदस्ती करणार नाही. मला माहिती आहे मिसेस सायली मधुभाऊंना अजिबातच दुखावणार नाहीत, ही गोष्ट मला बऱ्यापैकी माहिती आहे असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा इथे चैतन्य मुद्दामूनच त्याची खेचण्याचं काम करत असतो. तो बोलत असतो, अरे वा, तुला बरं माहिती रे एवढं सगळं काही, असं इथे तो बोलतो. आणि तेव्हा इथे आता जो अर्जुन आहे तो बोलत असतो, हो माहिती आहे मला आणि मला ही सुद्धा गोष्ट माहिती की आता ज्या काही मिसेस सायली आहे त्यांचं इथे माझ्यावरती किती प्रेम आहे. चैतन्य बोलत असतो, तू मोठ्या गैरसमजात आहेस. तेव्हा आता अर्जुन बोलत असतो, तू असं का बोलतोस? आणि तेव्हा इथे कुसुमताईनं जो काही चैतन्य आहे त्याला इथे सांगितलेलं असतं की सायलीचं सुद्धा अर्जुनरावावर खूप मनापासून प्रेम आहे आणि तेव्हा इथे त्याला ही गोष्ट समजलेली असते. ही गोष्ट त्याला इथे समजल्याच्या नंतर इथे तो सुद्धा खूपच जास्त खुश झालेला असतो की इकडे अर्जुनचं सुद्धा प्रेम आहे आणि इकडे जो काही आपला जी काही मिसेस सायली आहे त्यांचं सुद्धा प्रेम आहे, त्यामुळे ते खूप खुश होतात. तर आता खुश झाल्याच्या नंतर मात्र इकडे दुसऱ्या बाजूला जो काही अर्जुन आहे तो सकाळी आवरूनच लवकरच निघालेला असतो. आटपून लवकर निघाल्याच्या नंतर त्याला तिकडे जायचं असतं, पण मात्र मध्येच एक प्रॉब्लेम होतो. इथे ज्या काही पूर्णाई आहे त्यांची अचानकच तब्येत ही बिघडलेली असते आणि पूर्णाईची अचानकच तब्येत बिघडल्याच्या नंतर आता जो काही अर्जुन आहे त्याला टेन्शन येतं की आता काय झालं असेल. पूर्णाईला तो विचारत असतो, पूर्णाई सगळं काही ठीक तर आहे ना? तेव्हा आता इथे पूर्णाई बोलत असतात, हो अर्जुन सगळं काही ठीक आहे, तू काळजी करू नकोस, पण मला अचानकच मळमळ वगैरे होत आहे. अश्विन त्यांना चेक करतो. अश्विनने चेक केल्याच्या नंतर आता इथे काही नाही, ॲसिडिटी वगैरे झालेली असेल त्यामुळे होत असेल. पण हे सर्व काही प्रियाने घडून आणलेलं असतं, कारण प्रियाने इथे आता मोहरीचं पाणी करून पूर्णाईला प्यायला दिलेलं असतं आणि त्यामुळे त्यांना उलटीसारखं होत असतं. कारण इथे जर पूर्णाईची तब्येत बिघडली तर अर्जुन मात्र कुठेच जाऊ शकणार नाही आणि अर्जुनच कुठे गेला नाही तर मग मात्र सायलीसोबत तो पतंग कसा उडू शकतो, असं सुद्धा इथे झालेलं असतं. आणि त्यामुळे इथे तिनं ह्या सर्व काही गोष्टी इथे केलेल्या असतात. आता ह्या सर्व काही गोष्टी तिने यामुळे केल्यामुळे आता ती सतत एकच गोष्ट इथे बोलत असते, आपण पूर्णाईला घरी नको ठेवायला, आपण पूर्णाईला इथे मात्र हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊयात, त्यांना ॲडमिट करूयात. तेव्हा इथे अर्जुनला थोडासा डाऊट येतो. तो बोलत असतो, ही मुलगी सतत हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं का बोलत आहे, मला कळतच नाही हिचं नेमकं काय चाललेलं आहे, असं इथे तो बोलत असतो. आता त्यानं ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र अश्विन चेक करत असतो. अश्विननं चेक केल्याच्या नंतर ऑल सेट आहे, सर्व काही ओके आहे असं इथे सांगितलेलं असतं. आणि तेव्हा मात्र इथे आता दुसऱ्या बाजूला जे काही सायली आहे, सायलीला असं वाटत असतं की खरंच अर्जुन येईल का, तो इथे तिची वाट पाहत असते खरं तर. आणि तिला असं वाटत असतं अर्जुन जर नाही आला तर. आणि जी काही कुसुम आहे तिला सुद्धा इथे आता अर्जुनची वाट पाहायची असते, कारण तिला आता इथे सायली आणि अर्जुनमधलं जे काही नातं आहे ते लवकरच व्यवस्थित करायचं असतं आणि त्या दोघांचं जे काही नातं आहे ते मात्र इथे व्यवस्थित करून त्या दोघांना सुखी संसार करताना इथे जे काही आपली इथे आता कुसुम आहे तिला इथे पाहायचं असतं. तर आता प्रेक्षकांनो, इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच सुंदर आणि त्याहून तर तेवढाच रंजक असा झालेला आहे. तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता, कारण प्रेक्षकांनो इथे आता पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की जेव्हा आता इथे ह्या सर्व काही गोष्टी ते होत असतात तेव्हा मात्र इथे जो काही आपला अर्जुन आहे, अर्जुनला हिचं वागणं एका झटक्यातच लक्षात आलेलं असतं आणि हिचं वागणं जे आहे ते एका झटक्यात लक्षात आल्याच्यानंतर तो विचार करतो, नाही ही मुलगी जी आहे ती मला इथे फसवण्याचं काम करत आहे आणि हिला मी सोडणार नाही असं इथे ती विचार करतो आणि सायलीकडे लगेचच निघत असतो. आणि सायलीकडे निघाल्याच्या नंतर मात्र इथे आता एक गोष्ट इथे होत असते, ती म्हणजेच की तो सायलीकडे जाऊन अर्जुन सायलीकडे गेल्याच्यानंतर मधुभाऊंना मनवण्याचं इथे तो काम करतो आणि मधुभाऊंना मनवण्याच्या नंतर इथे आता त्याला एक गोष्ट इथे करायची असते आणि ती म्हणजेच की काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे जो काही अर्जुन आहे त्याच्या मनामध्ये खूप सारे विचार इथे सुरू असतात आणि त्याचबरोबर इथे तो एक विचार करतो की आता मधुभाऊंना तो तिळगुळाचा पेढा देत असतो आणि तिळगुळ घ्या आणि मधुभाऊ गोड गोड बोला, त्यासोबतच इथे जोपर्यंत तुम्ही माझा मिसेस सायलींचा हात माझ्या हातामध्ये देत नाही तोपर्यंत मी मात्र काहीच करणार नाही.
आणि त्याचबरोबर आता इथे प्रेक्षकांनो, ह्या सर्व काही गोष्टी इथे झाल्याच्यानंतर मात्र जो काही अर्जुन आहे, अर्जुन आता इथे मधुभाऊंना चॅलेंज देतो आणि मधुभाऊंना चॅलेंज दिल्याच्यानंतर मात्र सायली खरंच खूप खुश झालेली असते. तर आता प्रेक्षकांनो, इथे आजच्या भागामध्ये एवढंच आणि असेच नवनवीन मालिकांचे अपडेट्स जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईबसुद्धा करू शकता. प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन मालिकांचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपलं Mira's Voice हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि त्यासोबत बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि पाहत राहा Tharal Tar Mag या मालिकेचे असे छान छान अपडेट्स. तर पुन्हा भेटूयात असे छान आणि रंजक अशा एपिसोडसोबत आणि अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.